काय व्हायला लागले?
हात पहिले दुखायला लागलेत, कंबर तुले बेकार दुखायला लागले.
मग तुला दिवसभर झोपू नको म्हणून सांगितलं होतं ना.
आता काय करू, दुखायला लागल्यावर झोपून राहिल्यावर काय करणार माणूस. थंडी पण लय बेकार वाजायला लागली. ऐक, पाय तर लय बेकार दुखायला लागले.
जायचं दवाखान्यात आता.
आता किती वाजले?
हम्म?
किती वाजले?
झोपेत न उठायची माणसं. बारा वाजले, बारा.
मग मुद्दाम करते का झोपेतून उठवायची माणसं मानताय तुम्ही?
अगं मग दुपारी झोपायचं नसते का?
तुम्हाला कोण तुम्हाला कोण म्हटलं का उठ म्हणून? माझं मी बसले ना बाबा, माझं माझं हे करत. सात मला स्वतःला त्रास व्हायला लागला, बसले माझं मी उठून. मी काय तुम्हाला उठ म्हटले? उठायचं स्वतः जर माणसाला उठवायचं म्हणून रात्रीचं.
अगं डोस दिल्यानंतर ते हात दुखतच असते. तुला बर्फानं शेकायला लावला होता.
अहो हात अहो हाताचं नाही म्हणत आहे हो, मग कंबर पाय लय बेकार दुखायला लागलेत.
पण तुला शेकायला सांगितलं होतं ना बर्फानं.
मग माहिती आहे मला हाताचं ती कळतंय की त्याच्यात मग थंडी बिंडी किती वा वाजायला लागली माझं. मी काय येडी म्हणून अंगावर घेऊन बसले का? त्रास व्हायला लागला मला लय बेकार.
तू कुठली एक गोष्ट ऐकत नाही. डॉक्टरांनी गोळ्या दिलेल्या खाल्ल्या का गोळ्या?
खाल्ले की मागाशीच खाल्लं.
कधी खाल्ल्या?
थंडी पण वाजायला लागली लय बेकार.
चल उठ मग दवाखान्यात जाऊन येऊ.
राहू दे. बरं तुम्हाला म्हणताय माणसं उठवायची रात्रीची आणि हे करायचं ते करायचं.
उठ आहे उगा आता रात्रीचं हे करू नको बघ आता.
राहू द्या आता. राहू राहू दे, माझं मी बघते काय करायचं.
काय येड्यासारखं करायला लागली असं?
कोणी येड्यासारखं करते?
तुला मागाधरणं चल म्हणतोय दवाखान्यात, तर ऐकते कुठली गोष्ट?
अहो आता दवाखाना पण कुठला चालू असणार आहे का?
अगं असत्यात भरपूर.
मग राहू द्या, मग चालू असेल तर असू द्या, उद्या जाऊ म्हटलं. आता उठून पण मला चालता पण येईना, इतकं मला बेकार पाय ते दुखतात ते माझे. कंबर तर खरं मला लय दुखायला लागले कंबर तर. कसं नाही अचानकच दुखायला लागले.
काय अवघड आहे खरंच. दवाखान्यात चल म्हटलं तर कुठली गोष्ट ऐकायची नाही, काय कर म्हणल्यावर ऐकायचं नाही.
पण तुम्हाला मी आधीच म्हणत होते ना, आधीच म्हणत होते तुम्हाला, जरा तर माणसाने लक्ष द्यायचं असते जरा तर. मान तुमचं कसं आहे माहिती का, जेव्हा तिला लय झालं ना तेव्हा उठ दवाखान्यात जाऊ, उठ दवाखान्यात जाऊ. पण असं नाही की बाबा त्रास व्हायच्या आधीच आपण बघावं घरात.
त्रास व्हायच्या आधीच नेलतं.
हां, त्रास व्हायच्या आधी नेल.
हां, तुला दवाखान्यात आता डोस दिलाय म्हणल्यानंतर मग ते तीन दिवस सहन करावं लागणार का नाही?
अहो मग हे पाय ते कशाला दुखतं ते कंबर ते.
अगं मग झोपून राहिल्यावर काय होणार आहे?
मग माणसाला ताप कणकणी आल्यावर झोपणार नाही तर काय करणार?
जरा इकडे तिकडे थोडं फिरायचं असते. काय दिवसभर ते हातरून धरून बसलं ना त्याच्याने माणूस नीट नसते होत.
हां बरं चालतंय, तुम्ही पण पडा की आजारी, मग तुम्हाला सांगते.
आजारी पडल्यावर मी उठून इकडे तिकडे फिरतो, मी घरात थांबत नाही.
आणि तीच म्हणते होय. हम्म. मला माहित नाही काय?
हम्म.
मला माहित नाही काय?
हे जर त्याचं काढायचं सगळ्या गोष्टी ते.
हम्म. तुम्हाला लय घाण सवय, कशाला काढताय माझं? दिवसभर झोपले, मला त्रास होत होता म्हणून मी झोपले. आता मला लय त्रास व्हायला लागलाय.
मग तुला मी दवाखान्यात चल म्हणलं ना, दवाखान्यात चल म्हणलं तरी येते. तर हिला दवाखान्यात चल म्हणून मी मागं पण लागलोय. तर दवाखान्यात चल म्हणलं ना तर म्हणते राहू द्या बघता येईल नंतर, राहू द्या बघता येईल नंतर. आता कंप्लीट पंधरा ते वीस मिनिटं झाली ते मागं लागलोय. वैतागून म्हणलं चला म्हणलं व्हिडिओ काढू म्हणलं ना, व्हिडिओच काढून दाखवू म्हणलं डायरेक्ट. कारण तर परत म्हणायला आहे ना मी दवाखान्यात पण नेत नाही, ही करत नाही ती करत नाही, ह्या सगळ्या गोष्टी बोलून दाखवायला आहे मी, आहे ना.
तुम्हाला काय बोलून दाखवणार का या सगळ्या गोष्टी?
म- मग लय वेळा तू असं केलं, लय वेळा.
हा होय चालतंय, तुम्हाला फक्त एवढंच निमित्तच पाहिजे सगळ्या गोष्टीचं. पण असं नाही की बाबा Ritu तुझा पाय दुखतोय, कशाने दुखतोय हे विचारायचं काम नाही.
Ritu चा पाय कशाने दुखतोय ही मला माहिती आहे ना.
जाऊ द्या हो, तुम्हाला खरं माझी काळजी नाही आहे. काळजी असली असतं ना एवढं बोलून दाखवलं नसतं. आणि मला काय वाटतं माहिती आहे का, माणसाने आजारी पडायच्या आधीच बघावा कसं माणूस आहे ना.
अगं आजारी आता डोकं फिरून खरंच कांटा लावीन एक पोरगी उठल.
मग तुमचा कालवा कमी करा मग.
आजारी कशाने पडली माहिती आहे, ते इंजेक्शन घेतल्यामुळं दोन तीन दिवस.
आणि तुम्हाला एक सांगू का, जोवर माणूस असतोय ना तोवरच माणसाला बघायचं असते.
हं, होय ते तसले बुरटे डायलॉग इथं मारू नको.
डायलॉग नाही मारते, खरं ते बोलते.
उठन चल दवाखान्यात.
हे अपदा गेलं कोण ब- दोन दिवस रडतात.
हं.
हम्म. तुम्हाला काय फरक पडतंय का? फरक जर पडला असता ना तर मागाशी तुम्ही हे, तुम्हाला मी सांगते, मी किती दिवस झालं सांगते, मला लय पळा पळावं लागते, मला लय वडाताण होते माझी माझी हां मग सोडा मग घरी, नाटकं चालू आहे ना, मग सोडा मग घरी.
हे सगळे तुझी नाटकं आहेत ना घरी जायसाठी चालू आहे. हं, चल निघ आता मग. हं, जा.
चालते. तुम्हाला आयुष्यभर माझी नाटकेच दिसणार. माणूस किती तळमळतंय, दुखतंय, त्रास होतोय, तुम्हाला हे दिसणारच नाही.
पण दवाखान्यात चल म्हणजे मग उठते का?
हां तुम्ही फक्त आयुष्यभर तुम्ही फक्त एकच शब्द बोला की तू नाटकच करते नाटकच करते, बस हेच ऐकायचं होतं. असलं बोलून दाखवायचं आणि मग म्हणायचं दवाखान्यात चल. त्यापेक्षा नकाच घेऊन जाऊ दवाखान्यात, राहू द्या.
पण तुला व्हिडिओ चालू करायच्या आधी पण म्हणलं होतं दवाखान्यात चल म्हणून, ऐकलं तू माझं?
मी कशाला असलं बोलून दाखवताय, टोमणे कशाला मारताय?
मग दवाखान्यात चल म्हणलं होतं ना.
नाटकी करते मी, नाटक आहे मी. वाजलेत किती रात्रीचं, मी असं उठून येड्यासारखं बसणार आहे, नाटकी असतं ते.
पण मी तुला दवाखान्यात चल म्हणलं होतं नाही.
हां दवाखान्यात चल म्हटलं होतं नाही. मला काय माहिती एवढा त्रास होईल म्हणून मला रात्रीचा. हा अक्षरशः पाय ते ठणकायला लागलेत माझ्या.
अगं ती पायाची ठणका लागली ती कळते गोष्ट, पण दवाखान्यात चल ना.
काय करणार दवाखान्यात जाऊन आता?
दवाखान्यात आता मला माहिती आहे डॉक्टर काय करणार आहे.
गप बसा.
मग तसलं युवत कानापाशी बसू नको, झोप.
नाही नाही कानापाशी बसत तिथं. मग जावा आतमध्ये जाऊन झोपा. जावा, लय एवढा त्रास व्हायला लागला ना असं ना तुम्हाला माझा, जावा आतल्या घरात आणि झोपा शांतपैकी आणि डायरेक्ट सकाळीच उठून या. तुम्हाला कोण विचारा उठवायला पण येणार नाही की मला त्रास होतोय, मला बघा येऊन, मी बोलायला पण येणार नाही. जावा.
खरं वाईट द्यायला लागली तू.
हम्म, असू द्या. ज्याला ज्या ज्याच्यावर बीततं त्याला कळतं, तुम्हाला काय कळणार आहे?
तवा गरम करून आणून देऊ शिकते आता तव्यानं.
हम्म, द्या. हं.
मागापासून ही पण गोष्ट म्हणतो तू कुठली गोष्ट ऐकते?
द्या म्हटले आता, नंतर राहू द्या, कशाला देताय?
नको ना
राहू द्या, माझे मी करते तवा गरम.
करते काय? उठ मग चल.
हा करते माझे मी करते. मग उगाच डोक्यासमोर डोळ्यासमोर थांबू नका तुम्ही. जावा, खरंच म्हणते आता लय डोक्यात चालले तुम्ही. मग कशाला वर तोंड करून म्हणताय आणून देऊ का?
<laughs> मग काय आणून देऊ म्हणजे मागापासून मागे लागलो तू नंतर.
म्हटलं चांगलं म्हटले ना आता आणून द्या म्हणून, म्हटले ना चांगलं आणून द्या म्हणून, लगेच तसलं बोलून दाखवायचं. म्हणजे कसं तुम्हाला करायचं पण नाही, पण उगं बोलून दाखवायचं, करू का करू का म्हणून.
मागाशी तापायला ठेवला तवा, तवा तापूस तर म्हणलं व्हिडिओ काढून घ्यावा म्हणलं तुझा म्हणलं.
हम्म. हम्म. चालतंय.
गरम होस तर दे तू जोरात चटका थोडा बक्की, लय मस्ती लावली तू खरं.
हम्म. ती तवा गरम करा आणि तुमच्या तोंडावर टाकते तवा. मग डोक्यात खरं जाऊ नका माझ्या.
दवाखान्यात जाऊ म्हणलं तरी तुम्ही तुला
अहो काय दवाखाना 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 सुटतच नाही माझ्या मागचा. धड माझ्या मागचं सुटत नाही, हिच्या पण मागचा दवाखाना सुटत नाही. वैताग आला त्या दवाखान्यात जाऊन जाऊन तर.
त्या औषधं पण डोक्याला ठेवून झोपती.
आता मग तिला मला इतका त्रास होतो तरी पण तिला औषधं पाहिजे, तिची औषध आहेत सगळी माझ्या नाही.
आणि तुम्ही तवा ही करून झोपतोस तर वाटलंच तर तू.
हम्म. आणा.
मित्रांनो रात्रीच म्हणजे ती डोस दिल्यामुळं काय म्हणतात त्याला, ते हाताला इंजेक्शन दिलं आणि त्याच्यामुळे तिला म्हणजे त्रास व्हायला लागला, हातपाय दुखायला लागली ती. केला तवा शेकायला ठेवला होता, म्हणलं हिचा व्हिडिओ काढावा म्हणलं. रात्री बारा वाजता कसं म्हणजे रिॲक्शन बघायची नसती. आरू पण आजारी पडली, या आरूची सगळी औषधं इकडं. काय एक झालं की एक, एक झालं की एक, काय ना काय पाठीमागं चालूच आहे. पण होईल एक ना एक दिवस सगळं नीट होईल. आणू का तवा
आता कधी आणतो तवा?
आत्ता आणू का?
का नाही आणायचं असेल तसं सांगा, माझे मित्र आणते.
लय कालवा करू नको काय, घेऊन येतो.
पाय तिले बेकार दुखायला लागलेत. बघा काय तर असेल तर आणा बाबा.
आलो घेऊन लगेच.
स्प्रे बी असेल तर आणा आतल्या घरात.